नमस्कार, तर आज आपण बनवतोय कडकणी. तर घटाच्या 7व्या किंवा 9व्या माळेला आपण कडकण्याची माळ घालतो. तर ह्या ज्या कडकण्या आहेत तर ह्या अजिबात तेलकट होत नाही आणि कडकणी किती छान खुसखुशीत झाली ते पण बघा. तर इथं आपली जी कडकणी आहे तर ती खूप छान आणि खुसखुशीत होते आणि हातसुद्धा अजिबात तेलकट होत नाही. अशी कडकणी आज आपण बनवतोय. तर कशी बनवली चला तुम्हाला दाखवते. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतलाय. तर ह्या सगळ्या सेम प्रमाणात वाट्या आहेत. तर 2 वाटी मैदा, पाव वाटी बारीक रवा, पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, पाऊण वाटी दूध घेतलंय आणि चवीप्रमाणे मीठ. जरी ह्या कडकण्या गोड असले तरी आपल्याला यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. आता इथं मी एक मोठी वाटी घेतली आहे. तर ह्या वाटीमध्ये आपण जी पाऊण वाटी पिठी साखर घेतली होती तर ती सगळी पिठी साखर मी या वाटीमध्ये घालून घेते. त्याचबरोबर आता त्या वाटीमध्ये आपण जे पाऊण वाटी दूध घेतलं होतं तर ते दूधसुद्धा मी या साखरेमध्ये घालून घेते. आणि आपल्याला हे दूध आणि साखर हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे जी पिठी साखर आहे ती व्यवस्थित अशी दुधामध्ये पगळेल. आता हे मिक्स झालेलं दूध आणि साखर आपण बाजूला ठेवून देऊयात. आता इथं मी एक परात घेतली आहे आणि या परातीमध्ये आता मी आपण जो मैदा घेतला होता तर तो मैदा मी या परातीमध्ये घालून घेते. तर इथं सगळ्या 2 वाट्या मैदा मी परातीमध्ये घालून घेतला आहे आणि त्याचबरोबर आपण जो रवा घेतला होता तर तो रवासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीठ, तर इथं मीठ पण मी परातीत घालून घेते. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात. 2 चमचे तेल एकदम चांगलं असं कडकडीत गरम करून घेतलं आणि आता हे तेल आहे ना आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या ज्या कडकण्या आहे ना तर त्या छान अशा खुसखुशीत होतात. तर तेल गरम आहे त्याच्यामुळं मिक्स करताना चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. तर आता हे जे तेल आहे तर हे या पद्धतीने पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता आपण जे साखर दुधामध्ये घालून घेतली होती तर ती पण छान अशी मिक्स झाली आहे. तर आता थोडं थोडं करून आपल्याला ते साखरेचं जे दूध आहे तर ते पिठात घालून घ्यायचं.
तर इथं मी अगोदर थोडंसंच जे दूध होतं तर ते पिठामध्ये घालून घेतले आणि व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे जे शिल्लक राहिलेलं दूध होतं तर ते या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं आता मी हे जे सगळं शिल्लक राहिलेलं दूध होतं तर ते पिठामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित असं त्याला चांगलं मळून घेते. सुरुवातीला आपल्याला हे पीठ म्हणजे दूध जास्त झाल्यासारखं वाटेल, पण तसं नाही आहे, कारण यामध्ये रवा आहे. तर रवा फुगायला म्हणजे दुधाची गरज आहे, तर त्याच्यामुळं हे पीठ मळताना थोडंसं सैलसरच मळायचं. तर इथं आपलं जे पीठ आहे कडकण्याचं तर ते छान असं मळून झालं आहे. आता हे जे पीठ आहे तर हे एका डब्यामध्ये घालून घ्यायचं आणि झाकण लावून याला 1 तासभर चांगलं भिजू द्यायचं, कारण याच्यात रवा आहे तर रवा चांगला भिजला पाहिजे, म्हणून हे पीठ 1 तासासाठी आपण झाकून ठेवणार आहे. तर 1 तास झाला आहे आणि आपलं जे कडकण्याचं पीठ होतं तर ते छान असं भिजले. तर आपण जेव्हा पीठ मळलं तेव्हा ते खूप सैलसर होतं, पण आता हे पीठ घट्ट झालं आहे. त्याच्यामुळं काय करायचं, याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं मऊ होतं. जर तुमच्याकडं फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ फिरवून घेऊ शकता, किंवा जर वरवंट्याने हे पीठ ठेचून घेतलं तरी पण चालेल. इथं मी खलबत्त्यामध्ये हे पीठ या पद्धतीने ठेचून घेते. आता इथं मी पोळपाट घेतला आहे आणि हे पीठ पुन्हा एकदा चांगलं पोळपाटावर मळून घ्यायचं. मळलेल्या पिठाचे मी 2 उंडे करून घेतलेत आणि एका उंड्याचा मी इथं रोल करून घेते, कारण आपल्याला कडकण्या बनवण्यासाठी त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर तुम्ही डायरेक्ट हाताने जरी ते गोळे बनवले तरी चालतील, पण मी इथं सुरीच्या मदतीने या पद्धतीने कडकण्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेते. आता हे जे कडकण्याचे उंडे तर हे एका प्लेटमध्ये ठेवायचे आणि आता इथं मी त्याच्यातला एक उंडा घेऊन मैद्यामध्येच घोळून घेते आणि मैदा लावून मी ही जी कडकणी आहे तर ही जेवढी पातळ होईल तेवढी पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पीठ न लावता जर लाटता येत असेल तर पीठ जरी नाही लावलं तरी पण चालेल, पण पोळपाटाला खाली ही कडकणी पातळ असल्यामुळं चिकटते, म्हणून पीठ लावूनच ही कडकणी लाटायची. इथं आता मी एक डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्या डब्याच्या झाकणाने मी इथं जी आपण लाटलेली कडकणी होती तर ती या पद्धतीने काढून घेते, म्हणजे आपल्या कडकणीला छान असा गोल आकार येईल आणि सगळ्या कडकण्या एकसारख्या होतील.
तर तुम्हाला किती मोठ्या किंवा छोट्या आकाराच्या कडकणी पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्या बनवू शकता. तर हे बघा किती छान अशी पातळ आपली इथं ही कडकणी बनवून तयार झाली आहे. तर इथं मी एक टूथपिक घेतली आहे आणि त्यांनी कडकणीला होल करून घेते, कारण आपण ह्या कडकण्याची माळ घालतो तर दोरा वाहण्यासाठी आपल्याला जागा पाहिजे, त्यासाठी मी इथं टूथपिकच्या मदतीने कडकणीला होल पाडून घेतले. तर अशा पद्धतीने इथं आपली कडकणी बनवून तयार झाली. आता याच पद्धतीने मी राहिलेल्या ज्या कडकण्या आहेत तर त्या बनवून घेते. कडकण्या लाटून होईपर्यंत मी इथं गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल पण चांगलं असं गरम झालं. आता ही जी कडकणी आहे तर ही मी तेलात सोडून घेतली आणि हिला छान असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेते. तर आपल्याला असंच एक एक करून ह्या सगळ्या कडकण्या छान अशा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर हे बघा इथं या कडकणीला छान असा सोनेरी कलर आलाय. आता आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि याच पद्धतीने राहिलेल्या ज्या आपल्या कडकण्या आहेत तर त्या सगळ्या कडकण्या आपण इथं तळून घेतोय. तर सगळ्या कडकण्या आपल्या इथं तळून झाल्यात. आता हे बघा आपल्या ज्या कडकण्या आहेत तर त्या किती छान अशा एकदम कुरकुरीत झाल्यात आणि दिसायला पण किती छान दिसतात ते आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. तर इथं एक मी तुम्हाला दाखवते. तर खूप छान इथं आपल्या ह्या कडकण्या बनवून तयार झाल्या आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. तर ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही ह्या कडकण्या नक्की बनवून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.